भाजी मार्केटमध्ये गर्दीचा फायदा घेत मोबाईल चोरणारे सराईत चोरटे गजाआड. कल्याणच्या एपीएमसी मार्केटमध्ये भाजी फळे खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांचे, भाजी विक्रेत्यांचे मोबाईल गर्दीचा फायदा घेत चोरणाऱ्या सराईत चोरट्यांना कल्याण बाजारपेठ पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. शहबाज शेख, इरफान शेख असे या चोरट्यांची नावे. दोघांविरोधात याआधी देखील मोबाईल चोरीचे गुन्हे दाखल आहे. या चोरट्यांकडून पोलिसांनी सहा मोबाईल व एक दुचाकी हस्तगत केली आहे. कल्याण एपीएमसी मार्केटमध्ये भाजी विक्रेते तसंच भाजी फळे खरेदी करण्यात येणाऱ्या नागरिकांचे मोबाईल चोरीला गेल्याच्या अनेक घटना घडल्या होत्या. पहाटेच्या सुमारास सकाळी तसेच रात्रीच्या सुमारास या घटना घडत होत्या. गर्दीचा फायदा घेत चोरटा मोबाईल लंपास करत होता. अशीच एक चोरी प्रकरणी बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी Navnath Rupwate, Babasaheb Dukle, A S I Suresh Patil, हवालदार सचिन साळवी यांच्या पथकाने चोरट्यांचा शोध सुरू केला. सराई चोरटा शहबाज शेख याला गोविंदवाडी परिसरातून अटक केली आहे, तर त्याचा साथीदार इरफान हा एपीएमसी मार्केटमध्ये येणार असल्याची माहिती मिळताच सापळा रचत इरफानला देखील बेड्या ठोकल्या. या दोघांकडून चोरीची दुचाकी, सहा महागडे मोबाईल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. शहबाज आणि त्याचा साथीदार इरफान याने आणखी मोबाईल चोरले असावेत असा संशय पोलिसांना असून पोलीस पुढील तपास करीत आहे.
तर सराईत चोरट्याला अटक केली आहे, जवळपास सहा मोबाईल हस्तगत केले.
हो, अ, बाजारपेठ अ, पोलीस स्टेशनमध्ये crime P I P I Dukle यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Rupwate Saheb D detection officer आहेत आणि त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली काम करणारे S C Sachin Salvi, S C Bagul, S C Baviskar, S C Bhalerao, P C Andhale आणि इतर स्टाफ अ, यांनी सराईत गुन्हेगार अ, जो आहे त्याला पकडून बाजारपेठ पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे एकाहत्तर दोन हजार तेरा भादवी कलम तीनशे एक्केचाळीस, बाजारपेठ पोलीस स्टेशन तीनशे चौसष्ट भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, बाजारपेठ पोलीस स्टेशन चारशे बावीस भादवी कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहिता आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन चारशे पंचवीस अब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन तीन पाच आणि मानपाडा पोलीस स्टेशनचा सुद्धा एक गुन्हा ओपन केलेला आहे. त्याचा क्रमांक आहे नऊशे पंच्याहत्तर अब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन तीनचा पाच. तर हे पथक आमचं अ, मोटरसायकल चोरी आणि याच्यासाठी का शोधामध्ये का कार्यरत होते. मग त्यांना अचानक बा बातमी मिळाल्याने आणि अ, जनतेकडून माहिती मिळाल्याने त्या आरोपीचा ताबा घेतलेला आहे, अटक केली त्याला. अटक केल्यानंतर त्याच्याकडे तपासामध्ये हे पाच गुन्हे ओपन झालेले आहेत आणि अशा प्रकारचे गुन्हे करणारे अजून का त्याचे कोणते गुन्हे ओपन होत आहेत का ते आम्ही पाहत आहोत. तसेच त्या सर्व त्या गुन्हेगारांना, आरोपींना आम्ही इतर आमच्या झोनमध्ये आणि रिजनमध्ये पण काही गुन्हे निघतात का त्या संदर्भात देखील आम्ही त्याची तपासणी करीत आहोत.
अशाच प्रकारचे सापळे नेहमी हे आमच्याकडे लावले जातात, कायम ला लावतो आम्ही आणि डिटेक्शन करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
सर, हे आरोपी कोण आहेत आणि यांच्याकडून काय माल हस्तगत आपण केला आहे?
आता हे आरोपींचे नाव आहे, दोन आरोपी आहेत. शहाबाज शकील शेख वय एकतीस वर्ष, रूम नंबर चारशे एक, गुजराती मंदिरजवळ कल्याण पश्चिम असं आरोपीचं नाव आहे. आणि त्याच्याकडून गुन्ह्यात जो माल आहे तो तीस हजार रुपयाचा एक ओप्पो रे रेनो दहा निळ्या रंगाचा मोबाईल आहे आणि एक पंधरा हजाराची विवो कंपनीचा मोबाईल आहे, एक पंधरा हजाराचा किमतीचा परत एक रिअल टाईम कंपनीचा मोबाईल आहे, वीस हजार किमतीचा ऑप्पो मोबाईल आहे आणि पंधरा हजार किमतीचा रिअलमी कंपनीचा मोबाईल आहे. असं एकूण पंच्याण्णव हजारचा ऐवज आम्ही जप्त केलेला आहे अटक आरोपिताकडून आणि रीतसर कागदपत्र बनवून त्या त्याला शिक्षा होईल या पद्धतीने आम्ही डॉक्युमेंटेशन त्याचे बनवलेले आहेत.
सर, ही चोरी करण्याची पद्धत एकंदरीत कशी होती?
चोरी करण्याच्या गर्दीचा फायदा घेऊन बाजारामध्ये गर्दीचा फायदा घेऊन असा दो एक दोघं मिळून असा खिशाला जो जोरात झटका देणे आणि ते मोबाईल लक्ष विचलित करून टाकणे आणि मोबाईल त्याच्यात चोरणे अशा प्रकारचे गुन्हे करतात, गर्दीचा फायदा घेत असतात. तरी नागरिकांना पण आव्हान आहे की गर्दीमध्ये वरच्या खिशामध्ये कोणी मोबाईल ठेवू नये, मोबाईल व्यवस्थित आपला खालच्या खिशात ठेवायला पाहिजे, जेणेकरून सहजासहजी त्यांची चोरी झाली नाही पाहिजे, असं आमचं पुल नागरिकांनासुद्धा आव्हान आहे.